तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्णव ईश्वरीच्या घरी तिला भेटायला आणि सॉरी बोलायला गेलेला असतो. जेव्हा अर्णव पुन्हा त्याच्या घरी जाण्यासाठी निघतो तेव्हा ईश्वरी आणि तिची आई अर्णवला घराबाहेर सोडायला येतात. तेव्हा शेजारचे अर्णवची गाडी बघून बोलतात की हा मुलगा सारखा यांच्याकडे ये जा करतो, म्हणजे यावेळेस श्रीमंत मुलगा पकडला आहे. शेजाऱ्यांचे बोलणं ईश्वरी आणि तिची आई ऐकतात. ईश्वरीची आई मनातल्या मनात विचार करते, जे माझ्यासोबत घडले आहे ते माझ्या मुलीसोबत घडायला नको. तर दुसरीकडे ऑफिसमध्ये गेल्यावर अर्णवचा मित्र त्याच्या जवळ येतो आणि त्याला सांगतो की नम्रताचा कॉल आला होता. तिने असे सांगितले की ईश्वरी, नम्रता आणि त्यांची आई या तिघीही कायमच्या इंदोरला निघून जाणार आहेत. तेव्हा अर्णव अचानक विचारात पडतो. मग तुम्हाला काय वाटतं, अर्णव ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवेल का? ईश्वरी आणि तिची आई इथेच राहण्याचा निर्णय घेतील का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तू ही रे माझा मितवा ही मालिका आवडते का? या मालिकेतील ईश्वरी आणि अर्णवची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.